नमस्कार मित्रांनो, आजच्या आपण ऑडिओ सिरीजमध्ये एक उपयुक्त विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे मानवी अधिकार दिवस. 10 डिसेंबर हा मानवी हक्काचा सन्मान, समता आणि न्याय यांची आठवण करून देणारा दिवस आहे. जगातील प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आणि सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. हे मूल्य टिकवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे नव्या वाटा या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन. हो, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन. दरवर्षी 10 डिसेंबर रोजी हा दिवस जगभर साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतो. प्रत्येक मनुष्य समान आहे. प्रत्येक मनुष्यास सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. मित्रांनो, मानवाधिकार म्हणजे काय? आपण जन्मलो त्या क्षणापासून आपल्यामध्ये काही मूलभूत अधिकार असतात. हे अधिकार कोण देत नाहीत, ते आपल्याला जन्मताच मिळालेले हक्क आहेत. जसे की जगण्याचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, समतेचा हक्क, शिक्षणाचा हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सुरक्षिततेचा हक्क, कोणत्याही प्रकारचा अन्याय, छळ किंवा भेदभावापासून संरक्षण, हे मूलभूत अधिकार म्हणजेच मानवाधिकार. मित्रांनो, हा दिवस 10 डिसेंबरलाच का बरं साजरा करत असेल? यामागे कारण आहे मित्रांनो, 10 डिसेंबर 1948 रोजी संयुक्त राष्ट्राच्या महासभेने जगाला एक ऐतिहासिक दस्तऐवज दिला. तो म्हणजे मानवाधिकाराची सार्वत्रिक घोषणा, Universal Declaration of Human Rights, त्यालाच HDUR किंवा HDUDHR, Universal Declaration of Human Rights असे म्हणतात. या घोषणेत जगातील प्रत्येक मानवासाठी समान हक्क निश्चित करण्यात आले. आजही अनेक देश, अनेक कायदे, अनेक संविधान या घोषणेला आधार म्हणून उभी आहेत. मानवाधिकाराचे महत्त्व काय? मानवाधिकार ही फक्त पुस्तकी गोष्ट नाही, ती मानवी जगण्याची पायाभूत गरज आहे. मानवाधिकार नसते तर आपल्यात आणि गुलामगिरीत फारसा फरक उरला नसता. लोकशाही नसती, स्वातंत्र्य नसते, न्याय मिळणे कठीण झाले असते. मानवाधिकार सांगतात, प्रत्येक मनुष्य महत्त्वाचा आहे, प्रत्येक मनुष्य किमतीचा आहे. आजचा संदेश, मानवतेची नवी वाट. मित्रांनो, मानवाधिकार दिन आपल्याला एक मोठा धडा शिकवतो. ज्याला आपण हक्क मानतो ते इतरांसाठी आपली जबाबदारी असते. आपण स्वतः स्वातंत्र्य हवे म्हणतो, पण इतरांनाही तितकेच स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. आपण स्वतःला सन्मान हवा म्हणतो, पण इतरांनाही तितकाच आदर द्यायला हवा. आजच्या दिवशी आपण अशी प्रतिज्ञा करूया, कोणावरही अन्याय होत असेल तर आपण आवाज उठवू, भेदभावाचा विरोध करू, स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन देऊ, दुर्बल, गरीब, वंचित यांना हात देऊ, मानवतेची नवीन वाट करू. कारण मानवतेपेक्षा मोठा धर्म नाही आणि समानतेपेक्षा मोठी पूजा नाही आणि न्यायापेक्षा मोठी शक्ती नाही. मित्रांनो, चला तर मग या मानवाधिकार दिनी आम्ही सर्व नव्या वाटा परिवाराकडून एक छोटासा संदेश देतो. हक्क फक्त पुस्तकात नसावेत, ते प्रत्येकाच्या आयुष्यात दिसले पाहिजेत. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रेरणादायी शैक्षणिक आणि सामाजिक विषयावरील व्हिडिओसाठी आपला स्वतःचा चॅनल नव्या वाटा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय मानवता.